सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
वनोजा येथील साळुंकाबाई महाविद्यालयात आरोग्य तपासणीसह रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गरजूंनी लाभ घेण्याचं आवाहन यावेळी आयोजकांच्या माध्यमातून करण्यात आलं. तालुक्यातील आदर्श ग्राम वनोजा येथील श्रीमती साळुंकाबाई राऊत कला व वाणिज्य महाविद्यालयात जिजाऊ जन्मोत्सवाच्या निमित्तानं बारा जानेवारीला स्वराज्य संकल्पिका राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीच्या निमित्तानं आरोग्य तपासणी शिबिर, रक्तदान शिबिराचं आयोजन केलं गेलं आहे. या शिबिरात वाशिम, अकोला येथील डॉक्टर विनामूल्य सेवा देणार आहेत. त्या doctor Anvit Kavrakhe, doctor Pravin Patil, doctor Anil Kar, doctor Pranay Mahale, doctor Madan Mahale यांसह इतर डॉक्टर यावेळी देखील उपस्थित असणार आहे. सकाळी नऊ ते दुपारी एक वाजेच्या दरम्यान हा सेवा काळ असणार असल्याची माहिती सर्व तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे अनेक रोगांवर मार्गदर्शन करत आपल्या तपासण्यासुद्धा करतील. या सुवर्णसंधीचा गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा असं देखील P M T sugar S C G तपासणीच्या माध्यमातून नाथा हॉस्पिटलतर्फे मोफत करण्यात येणार असल्याची माहिती नागरिकांना देण्यात आली आहे. या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन देखील प्राचार्य डॉक्टर देवेंद्र गावंडे यांनी केलं आहे.
ज्ञानगंगा शिक्षण प्रसारक संस्था द्वारा संचालित श्रीमती साळुंकाबाई राऊत कला व वाणिज्य महाविद्यालय, वनोजा, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम येथे दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस स्वराज्य संकल्पिका राष्ट्रमाता जिजाऊ व युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त आमच्या महाविद्यालयामध्ये भव्य आरोग्य तपासणी शिबिर तथा रक्तदान शिबिरांचं आयोजन केलेलं आहे. या आरोग्य तपासणी शिबिरेकरता नामवंत तज्ज्ञ डॉक्टरांची सेवा उपलब्ध होत आहे. त्यामध्ये डॉक्टर अनिल कावरखे, जिल्हा शल्यचिकित्सक, सामान्य रुग्णालय वाशिम, डॉक्टर प्रवीण पाटील, छातीरोग, दमा व क्षयरोग तज्ज्ञ वा वाशिम, डॉक्टर अनिल कड, एम एस सर्जन, वाशिम, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर मदन महल्ले, त्वचा विकार तज्ज्ञ डॉक्टर सागर टाले, त्याचप्रमाणे डॉक्टर दीपाली सुलतान, वंध्यत्व निवारण तथा स्त्रीरोग तज्ज्ञ अकोला, doctor Swapnil Lahole, M D medicine, हृदयरोग तज्ज्ञ अकोला, निखिल लहाने, एम डी मेडिसिन, हृदयरोग तज्ज्ञ अकोला, डॉक्टर विशाल वाघ, नेत्ररोग तज्ज्ञ अकोला, डॉक्टर आशिष राऊत, मूत्रविकार, किडनी रोग व पुरुष वंध्यत्व निवारण तज्ज्ञ अकोला, डॉक्टर प्रणय महल्ले, अस्थिरोग तज्ज्ञ अकोला, डॉक्टर अमर सुलतान, किडनी रोग तज्ज्ञ अकोला, डॉक्टर संदीप इंगळे, जनरल सर्जन, त्याचप्रमाणे डॉक्टर सुनील राऊत, डॉक्टर हरेश हर्षल रमेशराव राऊत आणि डॉक्टर विजया हर्षल राऊत या तज्ज्ञ मंडळीची सेवा उपलब्ध होणार आहे. तरीही या पंचक्रोशीतील गरजवंतांनी या भव्य आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घ्यावा असे मी आवाहन करतो. आणि दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस, वेळ नऊ ते एक. त्याचप्रमाणे रक्तदान शिबिराकरता जिल्हा सामान्य रुग्णालय रक्तपेढी वाशिम यांचीही सेवा उपलब्ध होत आहे. तरीही पुनश्च एकदा मी सर्वांना या शिबिराकरता आवाहन करतो. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी अशोक राऊत, मंगरुळपीर, वाशिम.